नमस्कार आपण बघत आहात सत्यगर शहरामध्ये आपण छत्रपती संभाजी महाराजांचे शिवजन्मोत्सव साजरा करतोय यावर्षीही मोठ्या उत्साहात या ठिकाणी भाऊ पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व टीम आम्ही काम करतोय यावर्षी तेरा फेब्रुवारी रोजीच आम्ही या कार्यक्रमाची सुरुवात करतोय सकाळी साडे वाजता ग्रंथदिंडीने त्याची सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर स्वराज्याचे संकल्पक शहाजी महाराज यांचे जी घडी आहे त्या ठिकाणी ध्वजारोहण होऊन त्यांना अभिवादन करून या कार्यक्रमाची सुरुवात होईल आणि तेरा तारखेलाच त्या ठिकाणी शिवचरित्र पारायण जे छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र पारायण आहे त्याचं वाचन शालेय विद्यार्थ्यांकडून सुरुवात होणार आहे एकोणावीस चौदा फेब्रुवारीला शाळेतील विविध शाळांमध्ये आणि विविध किल्ले बनाव स्पर्धा आम्ही आयोजित केलेली आहे आणि पंधरा फेब्रुवारीला जे शहरातील महापुरुष आहेत त्यांचे जे पुतळे आहेत त्या ठिकाणी त्यांची साफसफाई आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण जाणार आहोत त्याचप्रमाणे सोळा तारखेला शालेय चित्रकला स्पर्धा सर्व शाळांमध्ये आयोजित केलेली आहे आणि त्या ठिकाणी शाळेमध्ये मुलांना छत्रपती शिव कळावा छत्रपती शिवाजी महाराज कळावे आणि त्यांना त्यांच्या प्रेरणा कळाव्या त्या माध्यमातून आम्ही काही संकल्पना चित्र त्यांना काढायला सांगणार आहोत त्याचप्रमाणे एकोणावीस फेब्रुवारी रोजी आपल्या सतरा फेब्रुवारी रोजी एक सांस्कृतिक कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे आता त्या संध्याकाळी त्या ठिकाणी तो कार्यक्रम ग्रांती चौक येथे आहे त्याचप्रमाणे अठरा फेब्रुवारी रोजी जो दीपोत्सव आहे तो दीपोत्सव त्या त्या ठिकाणी आतिषबाजी आणि त्याच बाजू आणि जन्मोत्सव सोहळा जो रात्री बारा वाजता त्या ठिकाणी आपण साजरा करतो पाळणा ते त्या ठिकाणी रात्री सुरू होणार आहोत आणि एकोणावीस तारखेला सकाळी आम्ही त्या ठिकाणी छत्रपती संभाजी शिवाजी महाराज यांचा जो पुतळा आहे त्या ठिकाणी भगवान ध्वज फडकवून त्या ठिकाणी महाराजांना अभिवादन करून त्या ठिकाणी सगळ्यांचं स्वागत आणि सगळ्यांना अभिवादन करण्यासाठी आणि सगळ्या त्या ठिकाणी पुतळा त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा आणि त्या ठिकाणी स्टेज लावण्यात येणार आहे आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी सर्व कार्यक्रम साजरा होणार आहोत मी शहरातील प्रत्येक आपल्या माध्यमातून शहरातील सर्व शिवप्रेमींना आणि सर्व जनतेला विनंती करतो की आपण या उत्सवामध्ये या छत्रपती शिवाजी महाराजचा जन्मोत्सव आहे त्याच्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी सर्वा व्हावं आणि आम्हा सर्वांना प्रोत्साहन द्यावं अशी आपल्याला विनंती करतो आणि सगळ्यांना आपल्या माध्यमातून शिवजयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा सकाळी ग्रंथदिंडी दरवर्षी असते जास्त भराडसर त्या ठिकाणी पैठण गेट मार्गे शालेय विद्यार्थी असतात आणि मीडिया प्लॅटफॉर्म लाईक फॉलो ला, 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 आणि सबस्क्राईब करा तसच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका